कधीकधी काही सिनेमे फार महत्त्वाचे प्रश्न विचारतात, पण ते प्रश्न विचारल्यानंतर त्या प्रश्नापासून स्वतःच घाबरून पळून जातात. Baby Girl हा तसाच सिनेमा आहे. तो विचारतो, आई कोण असते? जिच्या पोटातून मूल जन्माला येतं ती, का जिच्या मनातून मूल वाढतं ती? हा प्रश्न खोल आहे, धोकादायक आहे आणि प्रचंड सिनेमॅटिकही. पण बेबी गर्लने या प्रश्नांशी गप्प बसून बोलायला हवं होतं. तो मात्र त्याला रिअल टाईम थ्रिलर बनवतो. इंट्रोबद्दल बोलायचं झालं तर अरुण वर्मा हा त्याचा दिग्दर्शित आहे. बॉबी संजयने हे लिहिलं आहे. लेस्टन स्टीफनची निर्मिती आहे. ही टीम म्हणजे ट्रॅफिकची टीम, म्हणजेच एक्सपेक्टेशन आधीच जास्त. खूप सारे character, time bound structure, humanity angle आणि एका रात्रीत घडणारी ही गोष्ट. Baby Girl स्पष्टपणे ट्रॅफिकची स्पिरिच्युअल सक्सेसर व्हायचा प्रयत्न करतो, पण इच्छा आणि अंमलबजावणी याच्यात मोठी दरी आहे. प्रिमायसेसबद्दल बोलायचं झालं तर तिरुवनंतपुरममधल्या गुड शेफर्ड हॉस्पिटलमध्ये एक नवजात मुलगी गायब होते. हा केवळ क्राईम नाही, तर एक मॉरल क्रायसिस पण आहे. एका बाजूला आहे रितू, जी 3 वेळा गरोदर राहूनही आई होऊ शकलेली नाही. दुसऱ्या बाजूला आहे मीनाक्षी, म्हणजे 19 वर्षाची मुलगी, जी चुकून प्रेग्नंट राहिली, जिच्या बाळाला लोक चूक म्हणून बघतात. हा सिनेमा इथेच थांबायला हवा होता, या दोन स्त्रियांच्या सायलेंट पेनफुल कन्व्हर्जनमध्ये, पण तो पुढे जातो आणि थ्रिलर सुरू होतो. बॉबी संजय पुन्हा एकदा 12-24 तासाच्या टाईम फ्रेममध्ये कथा सांगतात. हा त्यांचा कम्फर्ट झोन आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की प्रेक्षक आता खूप पुढे गेलेत. थ्रिलर्स पाहून पाहून आपण ट्विस्ट ओळखायला शिकलो आहोत. Baby Girl मात्र प्रेक्षकांना कमी हुशार समजतो आणि तिथेच फसतो. याच्या प्लॉटबद्दल बोलायचं झालं तर हॉस्पिटलमधून एक बेबी गर्ल गायब होते. पोलीस तात्काळ इन्व्हेस्टिगेट करायला लागतात. लोकांकडे संशयाची सुई फिरते. नर्सेस, आउटसायडर्स, स्ट्रेंजर्स या सगळ्यात आहे सॅनल म्हणजे Nivin Pauli, हॉस्पिटलचा अटेंडंट. तो केवळ ड्युटी म्हणून नाही, तर अपराध भावनेतनं या प्रकरणात उडी घेतो आणि इन्व्हेस्टिगेशन पुढे जात असताना तो त्यात भाग घेतो आणि कथा अनेक दिशांना फुटते. बेबी कधी वस्तूसारखी फिरते, कधी प्लॉट डिव्हाइस बनते, तर कधी एक्सक्यूज. कोइन्सिडन्स इतक्या सोयीस्कर आहेत की लोक अचूक त्या ठिकाणी पोहोचतात जिथे कथा पुढे न्यायची असते. पोलीस ऑफिसर इन्व्हेस्टिगेशन करताना जास्त वेळ कॅचअप खेळताना दिसतात. बेबी शोधण्यापेक्षा स्क्रिप्ट त्यांना हलवत राहते आणि जो नैतिक प्रश्न सुरुवातीला उभा राहतो तो गोंधळात हरवून जातो. रायटिंग आणि स्टोरी टेलिंगबद्दल बोलायचं झालं, बेबी गर्लची सर्वात मोठी अडचण म्हणजे रायटिंग करेजचा अभाव. बॉबी संजयकडे प्रश्न आहेत, पण उत्तर शोधायची हिंमत नाही. थ्रिलरचे जॉनरा कंपल्शन्स या नैतिक चर्चेला गिळून टाकतात. बेबी हरवणं सिम्बॉलिक असायला हवं होतं, इथं ते मेकॅनिकल होतं. सेकंड हाफमध्ये प्रेडिक्टेबिलिटी इतकी वाढते की आपण ट्विस्ट आधीच ओळखू शकतो. या सिनेमात टू मिसडिरेक्शन मुवमेंट छान आहेत, पण त्याच्याभोवतीचा सिनेमा हाईज मिळून देत नाही. परफॉर्मन्सबद्दल बोलायचं झालं तर लिजिमोल जोसे म्हणजे रितू चित्रपटाचा इमोशनल बॅकबोन आहे. सायलंट पेन आणि परफॉर्मन्स एकदम तगडा, खूप भारी. हा सिनेमा तिच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने झालाच नाही याचं वाईट वाटतं. नवीन पॉलीबद्दल बोलायचं झालं तर हा सिनेमा त्याला पोस्टर बॉय बनवतो. स्क्रीन टाईम कमी पण मार्केटिंग जास्त. ड्रामॅटिक डायलॉग आणि सेल्फ जस्टिफिकेशन सीन्स खूप स्टिफ वाटतात.
हिरो घुसवण्यासाठी कॅरेक्टर पुन्हा पुन्हा आणल्यासारखं वाटत राहतं. संगीत प्रताप या ॲक्टरबद्दल बोलायचं झालं तर सरप्रायझिंग कॉमेडी पलीकडे जाऊन त्याने चांगली छाप सोडली. त्याचा फायनल फोन कॉल हा एक सीन आहे, तो एकदम स्टँड आउट आहे. अभिमन्यू थिलकन या ॲक्टरबद्दल बोलायचं झालं तर फिजिकली कन्व्हिन्सिंग हा कॉप वाटतो. डायलॉग हे मॉड्युलेशन मात्र फ्लॅट आणि एकाच सुरात वाटतात. थीम आणि सबटेक्सबद्दल बोलायचं झालं तर हा सिनेमा आईपणावर बोलला होतो, पण शेवटी तो बोलतो procedural policing, chase sequences, moral bumper stickers. Ethically debate simplify केलं जातं. Right mother versus rightful mother हा प्रश्न थेट भिडवला जात नाही. टेक्निकल क्राफ्टबद्दल आपण बोलूयात. अरुण वर्माचं डिरेक्शन हे स्क्रीनप्लेमधल्या स्टिफनेस ओळखू शकलेलं नाही. एम्पॉवरमेंट ट्रॅक्स ऑर्गॅनिक वाटत नाही. सॅम सीएसचं बॅकग्राऊंड म्युझिक हे अत्यंत जेनरिक वाटतं. थ्रिलर म्युझिक प्रॉम्प्ट टाकून जनरेट केल्यासारखा. ड्रॅमॅटिक मुवमेंट्स त्यामुळे अजूनच नकली वाटतं. त्याचं प्रोडक्शन डिझाईन तुम्हाला 1990चं बेसिक यातले जिप्सी कॅरेक्टर स्कूल कल्चर फेस्टमधून आणल्यासारखे वाटतं. आता या फिल्मच्या वर्डिकबद्दल बोलायचं झालं तर Baby Girl वाईट इंटेन्शन असलेला सिनेमा नाही, पण तो स्वतःच्या प्रश्नांशी प्रामाणिक नाही. बेबी हरवते, पण त्याहून आधी सिनेमाचा आत्मा हरवतो. ट्रॅफिकसारखा ठसा उमटवण्याच्या नादात हा सिनेमा स्वतःचं वेगळं पण विसरतो. बेबी गर्ल आपल्याला आईपणाची गोष्ट सांगतो, पण तो आईला कथेत बसूच देत नाही. एका चित्रपटात जिथे जन्म ही दैवी गोष्ट आहे, तिथं मूल फक्त प्लॉट पॉईंट बनतं आणि तेच या सिनेमात सर्वात मोठं अपयश आहे. मी आहे समीर वंजारी आणि आपण पाहत होतात PichcharBaazचा फिल्म रिव्ह्यू. पुढच्या रिव्ह्यूमध्ये पुन्हा एकदा भेटूयात. प्रश्न जपून ठेवा, उत्तर सोपं नसतं.